नमस्कार, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आली आहे जिथे ग्रामीण भागातील महिलांच्या हाताला कला आणि स्वप्नांना पंख मिळत आहेत. बँक ऑफ महाराष्ट्र पुरस्कृत आणि उमेद भिवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या तास येथील महिलांसाठी jwellery मेकिंगचे खास प्रशिक्षण सुरू आहे. चला तर मग बघूया या महिलांनी काय खास बनवलं आहे. मंडळी, यामध्ये एकूण 35 महिला आणि युवती सहभागी आहेत. या प्रशिक्षणात केवळ दागिने बनवणंच नाही तर ते कसे विकायचे, व्यवसाय कसा वाढवायचं याचंही मार्गदर्शन महिलांना दिलं जात आहे. jwellery making प्रशिक्षण कल्याणी पटले मॅडम देत आहेत. स्थानिक CRP, उमेद टीम आणि ग्रामपंचायतीचं यात मोलाचं सहकार्य लाभलं आहे. मी जेव्हा या महिलांशी संवाद साधला तेव्हा त्यांचा उत्साह बघून मी थक्क झाले. स्वतःच्या हाताने बनवलेली नथ, हार आणि झुमके दाखवताना त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. बघा तर खरं, हे दागिने पाहून कोणाला वाटणार आहे की हे आत्ताच शिकलेल्या महिलांनी बनवले आहेत? एकदम मार्केटसारखे दागिने यांनी बनवले आहेत. जवराबोडी आणि तास भागातील या रणरागिणी आता उद्योजक होण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. तर मंडळी, अशा उपक्रमामुळेच आपला ग्रामीण भाग खऱ्या अर्थाने स्वयंपूर्ण होतो. या महिलांच्या जिद्दीला आणि बँक ऑफ महाराष्ट्र तसेच उमेदच्या या प्रयत्नांना आपला मानाचा मुजरा आहे.
ही लाकडापासून बनवलेली jwellery आहे. MDF sheet घेतली आणि ॲक्रॉटिक कलर घेतले, याच्यामध्ये डोर घेतले आहे, जम्परिंग घेतली आहे आणि आधी लाकडाला पूर्ण कलरिंग केलं आहे, त्याला सुकू दिला आहे आणि त्याच्यावर नंतर बारीक ब्रशने 0 पॉईंटच्या पूर्ण कलरिंग करून आपल्याला जे कलर पाहिजे आहे ज्या कलरमध्ये त्याच्यामध्ये कलरिंग केले आहे आम्ही आणि याला शेवटी डोर बांधली आहे आणि सुंदर वजनाला हलकी अशी jwellery तयार झाली आहे. याला जास्त नाही, एका दिवसामध्ये 2-3 तासामध्ये पूर्ण कलर सुकले की आपण पेंटिंग करू शकतो. ज्या कलरमध्ये पाहिजे त्याच्या डिझाईनमध्ये पाहिजे त्याच्यामध्ये करू शकतो आपण.
ही मातीची jwellery आहे. हिला हे माती तयार करण्यासाठी चांगली मऊ करायला लागते पहिले. नंतर मऊ केल्यानंतर हिला आकार देण्यासाठी प्लास्टिकची किंवा मातीच्या साचे वापरा लागते आणि नंतर वाळू द्यावं लागते.
वाळू द्यावं लागतं.
नंतर तिला भट्टीमध्ये भाजा लागते. त्याच्यानंतर कलरिंग करा लागते. त्यासाठी साहित्य कलर लागते आणि हँगिंग, मनी, दोरी, हुक, झिंक, अजून एवढंच.
दोर लावलेला आहे, गोल्डन दोर, येथे गोल्डन मणी लावलेले आहेत.
शिंपले लावलेले आहेत कवडीचे.
किती वेळात बनवले?
हे बनवले एका तासात.
घालण्यामध्ये हलकी आहे आणि हिला मोती, वायरली, तार, नोज, प्लास्टिक, तार आणि मोतीचा वापर करून हे बनवलेली आहे. हिला बनण्यामध्ये 2-3 तासामध्ये होऊन जाते.
कानातले आहे. याला लेदर jwellery म्हणतात आणि ते होलरनं त्याला हे पाडून सण्यानी, छिद्र पाडून सण्यानी ही केलेली आहे, हँगिंग लावलेली आहे.
किती वेळ लागला?
एक तासात.
पाटील आहे आणि मी सुकेशनी इंद्रमणी पाटील आहे. माझ्या गटाचं नाव यशोधरा स्वयंसहायता महिला समूह आहे आणि इथे तासमध्ये jwellery मेकिंगचं प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणामध्ये मॅडमनी आम्हाला सर्वात प्रथम फॅब्रिक jwellery चं कसे jwellery तयार करायची याच्याबद्दल माहिती सांगितली. तर याच्यामध्ये सर्वात प्रथम एक खरडा घ्यायचा, त्याला राऊंड देऊन गोल कापून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर फॅब्रिक चिपकवायचं. त्याच्यानंतर त्याला होल पाडून
रविता विठ्ठल मावरे आहे. मी तास इथे राहते. माझ्या गटाचं नाव प्रेरणा स्वयंसहायता महिला बचत गट आहे आणि इथे तासमध्ये jwellery मेकिंगचं प्रशिक्षण सुरू आहे. त्या प्रशिक्षणामध्ये मी फॅब्रिक jwellery बनवलेली आहे. फॅब्रिक jwellery मध्ये खरड्यावर गोल आकार काढून घेतला आहे. त्याच्यानंतर तो कट करून ग्लू लावून त्याला कपड्यावर चिपकवलेला आहे. त्याच्यानंतर त्याला नंतर मागून कॅनव्हास लावलेला आहे. नंतर त्याच्यावर हे लावलेले आहे पॅच. त्याच्यानंतर त्याला जम्परिंग लावून सेट केलेले आहे धाग्यांमध्ये आणि ही अशी jwellery तयार झालेली आहे. नमस्कार.
या दशरथ माहुरे, मी कृपा महिला स्वयंसहायता बचत गट तास. मी हे मातीपासून बनवलेली jwellery आहे. आधी मातीला आम्ही मळून घेतला, त्याच्या साच्यामध्ये टाकला, त्याच्यानंतर वाळू दिला, मग नाही का त्याला म्हणजे भट्टी दिली. दुसऱ्या दिवशी पेंटिंग केला, त्याच्यानंतर हे दोरा लावला, मणी टाकले आणि मग नंतर अशा प्रकारे ही मातीची jwellery तयार केली.
नमस्कार, माझं नाव संध्या विशाल तित्तरमारे आहे आणि मी सहेली स्वयंसहायता समूह बचत गटात आहे आणि आज तास इथे jwellery मेकिंगचा कोर्स चालू आहे. याच्यामध्ये मी नथ बनवलेली आहे. या नथमध्ये 0.3 mmच्या वायर टाकलेला आहे. त्याच्यामध्ये दोन पांढरे कुंदन टाकलेले आहे आणि एक लाल कलरचा मोती टाकलेला आहे आणि नंतर एक गोल्डन कलरचा मणी टाकलेला आहे आणि नंतर ती 0.3च्या वायरनी आडी दिलेली आहे आणि गुडा पाडून घेतलेला आहे. यानंतर आमची अशी अशी सुंदर अशी ही नथ तयार झालेली आहे.
नाव सपना प्रकाश श्रीरामी आहे. माझ्या गटाचं नाव प्राची स्वयंसहायता महिला समूह आहे आणि तासमध्ये jwellery मेकिंगचा ट्रेनिंग सुरू आहे. याच्यामध्ये लागणारं साहित्य आहे, मणी आहे आणि याच्यामध्ये ते दोर लागलेले आहे आणि याच्यामध्ये बीट्स लागलेले आहेत आणि धागा लागलेला आहे आणि हे एकदम सोपं आहे बनवण्यासाठी आणि सर्व आमच्या महिलांनी हे jwellery तयार केलेली आहे.
तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हे दागिने खरेदी करायचे असतील किंवा अशा प्रशिक्षणाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भिवापुरी मिरची व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.